नमस्कार मित्रांनो, शर्यत प्रेमी आणि बरेच काही या चॅनलवर आपले स्वागत आहे. पुसेगाव हिंदकेसरी मैदानातील संभाव्य पेरे आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. पुसेगावचे मैदान दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संपन्न होणार आहे. हे महाराष्ट्रातील मो- सर्वात मोठे हिंदकेसरी मैदान म्हणून ओळखले जाते. पिंटू शेठ मोडक वडकी यांचा सुंदर उर्फ कॉकटेल हा या मैदानात पळताना आपल्याला दिसणार आहे. त्याचा पेहरा असू शकतो राहुल पाटील आडवली कल्याण यांचा मथुर एक हजार एक. सुंदर अशी ही जोडी पळताना आपल्याला पुसेगावच्या मैदानात दिसणार आहे. जगदीश बापू शिंदे यांचा पिस्टन बावीस अकरा हा सुद्धा पुसेगाव मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याचा पैरा असू शकतो मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणजेच सप्त हिंदकेसरी रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी बरोबर. मागील वर्षीचा हिंदकेसरीचा एक नंबरचा मानकरी घरणिकेकरांचा राजा हा सुद्धा आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. त्याचा पैरा किरणप्पा कालगाव उत्तम शेटगवळी यांचा सप्त हिंदकेसरी भारत याच्यासोबत असणार आहे. ही जोडी आपल्याला पुसेगाव मैदानात पळताना शंभर टक्के दिसणार आहे. निसर्ग गार्डन कात्रज आणि सुभाष तात्या मांगडे यांचा सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी सुंदर सुद्धा या मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याचा पैरा हा असणार आहे शेवाळ्या आबांचा नवीन खरेदी केलेला पाखऱ्यासोबत. ही जोडी आपल्याला पुसेगाव मैदानात पळताना दिसू शकते. राजधानी एक्सप्रेस बलमा हा सुद्धा आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. त्याचा पैरा असणार आहे तो म्हणजेच रुस्तमे हिंदकेसरीचा मानकरी असलेला आणि सदाभाऊ कदम मास्तर रेठरेकरांचा माहिब्या. ही जोडी आपल्याला पुसेगाव मैदानात पळताना दिसणार आहे. छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन हा सुद्धा आपल्याला पुसेगाव मैदानात पळताना दिसणार आहे. त्याचा पैरा असू शकतो तो म्हणजेच कोरेगाव हिंदकेसरी मैदानातील त्याचा जोडीदार म्हणजेच देवाबाई. लखन आणि देवाबाई ही जोडी एकदम भन्नाट पळते. शंभर टक्के हा पैरा फिक्स झालेला. छत्रपती संभाजीनगरकरांचा अर्जुन हा सुद्धा या मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याचा पैरा हा असू शकतो म्हणजेच नवम हिंदकेसरी बकासूरसोबत. हो, हाच पैरा आपल्याला पळताना दिसणार आहे. बकासुर आणि अर्जुन ही जोडी आपल्याला पळताना हिंदकेसरी मैदानात दिसणार. तुफान वेगाचा बादशाह म्हणजेच घोटकरांचा सर्जा हा सुद्धा आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. त्याचा पैरा असू शकतो तो म्हणजे भुंगा या बैलासोबत. भुंगा आणि घोटच्या सर्जाला खूप चांगलं असं स्पीड लागतं, त्यामुळे ही जोडीसुद्धा आपल्याला पुसेगाव मैदानात पळताना दिसेल. ही आहेत पुसेगाव मैदानातील काही संभावित पैरे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.